जनता संघर्ष न्यूजच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त राम हुंडारे यांना जिल्हास्तरीय पुरस्कार प्रदान. जनता संघर्ष न्यूजच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचा कार्यक्रम समाज कल्याण केंद्र, रंगभवन, सोलापूर इथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपमहापौर व ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापक नसीमा पठाण या होत्या. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई खेलबुडे, राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रांजली मोहीकर, निवेदिका शाहीर सुरेश खाडे, पोलीस उपनिरीक्षक अनिल उकरंडे, तंटामुक्त अध्यक्ष होटगी स्टेशन सुरेश अण्णा डवले, इको नेचर क्लबचे डॉक्टर मनोज देवकर, संगप्पा कांबळे, मुख्य संपादक लोकतंत्र digital news Marathi channel, social worker Vidya Mane यांची उपस्थिती होती. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे शहर अध्यक्ष तथा सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे यांना पत्रकारितामधील कार्याकरता जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. त्यांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह व झाडाचे रोप, गुलाबपुष्प देऊन प्राध्यापक प्रेमचंद नेने, उपाध्यक्ष, राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या विविध व्यक्तींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. इको नेचर क्लब व सारा न्यूज कडून भडकुंबे दाम्पत्यांचा डॉक्टर मनोज देवकर, राम हुंडारे यांच्या हस्ते रोप देऊन शुभेच्छा देण्यात आल्या.